सर्वांनी संकल्प करावा. शासनाने पण आमच्याकडे या गोशाळेसाठी, या म- इथं माळेगावसाठी गोशाळा उभारण्यासाठी शासनाने आम्हाला तात्काळ पंचायतचा ठराव घेऊन सहकार्य सर्वांनी करावं, ही माझी नम्र विनंती. जय गोमाता, जय महाराष्ट्र.
आम्ही गायीसाठी परमपूज्य संत श्री अर्जुनगिरी बाबा महाराजांनी विश्व कल्याण गोग्राम यात्रा चालू केली. त्या यात्रेच्या माध्यमातून आम्हाला बाबांनी उपदेश दिला आम्हाला की बाबा मठ मंदिराची गाय खाटकाला जाऊ नये, गावातून आपल्या घरून गाय खाटकाला जाऊ नये, असं संत श्री परमपूज्य अर्जुनगिरी बाबा महाराजांनी आम्हाला उपदेश दिल्यामुळं आज आम्ही तीस वर्ष झाले या कार्यात काम करतोय. या कार्यात काम करून आम्ही बऱ्याचशा गायवाचं जीवन वाचवलेलं या खाटकाच्या तावडीतून. प्रत्येक ठिकाणी गोशाळा काढलेली आहे आम्ही, भालकीला काढलेली आहे, किल्लारीला काढलेली आहे, रत्नापूरला काढलेली आहे, शहापूर बॉर्डरला काढलेली आहे.
तुमची प्रमुख मागणी काय आहे आणि इथल्या ग्रामपंचायतला काय सांगशाल, थोडक्यामध्ये सांगा.
इथल्या ग्रामपंचायतला मागणी आहे की आमचा इथला गोशाळेचा आम्ही प्रस्ताव टाकता, आम्हाला त्यांनी सगळ्यांनी मिळून सहकार्य करावं. गायवासाठी खंडोबा देवस्थान ह्या ठिकाणी आम्ही अकरा वर्ष झालं अन्नदान करतोय. त्या अन्नदानाचा उद्देश आहे की ह्या ठिकाणी एक गोशाळा तयार हो, भोवतालच्या गायी या ठिकाणी आणून, वांज गाय असो, म्हातारी गाय असो, तिचा आणून सांभाळ करावं, तिची सेवा करावं आणि आपल्या गोमातेला सर्वांनी मिळून सहकार्य करावं इथल्या पूर्ण पंचायतनं.
इथलं प- काही पत्र दिलं का तुम्ही ग्रामपंचायतला?
नाही, काही पत्र वगैरे दिलेलं नाही, नाही काही दिलेलं नाही पत्र वगैरे. आता इथून द्यायचं आहे, बोलल्यात त्यांनी, इथल्या सगळं टीम आलती, बोलल्यात तुम्हाला इथं गोशाळेसाठी जागा देऊत म्हणल्यात. आमचा प्रस्ताव वगैरे दिलेला नाही, आता इथून आम्ही प्रस्ताव देत आहोत.
नक्कीच. नांदेड न्यूजून माळेगाव.
माता, या अन्नदानाचा बरेच वर्षापासून परमपूज्य संत श्री अर्जुनगिरी बाबा महाराज गाणगापूर यांच्या सानिध्यामध्ये हे चाललेली बरेच वर्षापासून ही गोयात्रा चालत आहे आणि अर्जुनगिरी बाबा महाराज गाणगापूर यांनी आम्हाला एक संकल्पना दिली की सर्व आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र या तीन राज्यामध्ये गोशाळेचे ओपनिंग झालेले आहे. गोशाळा भरपूर ठिकाणी, भालकीला गोशाळा आहे, बिदरला आहे, भरपूर ठिकाणी अशा गोशाळा आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, आंध्रामध्ये आहेत. महाराजांनी आम्हाला एक या जीवनामध्ये येऊन आम्हाला एक दिशा दाखवली की जीवनामध्ये येऊन आपण तुम्ही काय करा, आमच्या या पुढीसाठी पुढल्या पिढीसाठी काय करायचं आपण, तर सर्वांनी गोहत्या थांबावी. गोहत्येसाठी आम्ही हे पंधरा वर्षे झालं, हे अकरावा वर्ष आहे आमचा गो अन्नदानाचा.
तरी शासनाला आमची विनंती आहे की शासनाने माळेगाव यात्रा या ठिकाणी शाळा गोशाळा तर भरपूर ठिकाणी आहेत, तरी शासनाला आमची इथल्या ग्रामपंचायतला सर्वांना आमची विनंती आहे की आमची बाबांची इच्छा आहे की इथं माळेगाव या ठिकाणी आम्हाला खंडोबाचे एक त्यांच्या नावानं गोशाळा अशी बाबाची संकल्पना आहे. तरी ग्रामपंचायतला इथल्या आमचे आमच्या सर्वांचं म्हणणं आहे, आमची भरपूर टीम आहे आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र या तीन राज्याची. तरी आमची इच्छा आहे, आमच्या बाबांची इच्छा आहे की अकरा वर्षापासून या जागेवर माय अन्नदान झालेलं आहे आणि आपली इच्छा आहे की इथं गोशाळा करावं, म्हणून प्रशासनाने आमच्याकडे चांगलं लक्ष द्यावं. इतकेपर्यंत आम्हाला पोलीस प्रशासनाची साथ आहे, पाण्याची टाकी जवळ आहे, त्यांची बी पण आम्हाला त्यांनी स्वतः नळी आणून मदत करते, प्रशासनाची फुल साथ आहे. तरी प्रशासनाला आमचे हात जोडून आमच्या गोमातेच्या सर्व भक्तांची विनंती आहे की सर्वांनी या आमच्या या पंचायतमध्ये आम्ही त्यांचे एक ठराव घेऊन आमचं म्हणणं आहे की पौर्णिमेपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार आहेत आणि इथं नारळ फोडून या ठिकाणी गोशाळेचं उद्घाटन करून आम्हाला सर्वांना या सगळ्या जगामध्ये, भारतामध्ये ही गो हत्या, ही गाय ही सर्वांची माता आहे. गाय जन्म जन्म दिल्या सुरुवातीला पण गायचं दूध असतं आणि पुन्हा जाते वेळेस पण गायचं दूध असतं. ही गायाचं महत्व आम्हाला परमपूज्य संत श्री अर्जुनगिरी बाबा महाराज गाणगापूर यांच्या सानिध्याने मिळालेलं आहे. तरी मित्रांनो.